नमस्कार, आपण पाहत आहात lokankshanews.
नवचंडी याग हा भारतीय वैदिक संस्कृतीतील एक अत्यंत प्राचीन आणि फलदायी उपासना प्रकार आहे. भारतीय वैदिक परंपरेनुसार उपासनेशिवाय अपूर्व आणि अदृष्ट निर्माण होत नाही असा सिद्धांत आहे. या सिद्धांतानुसार अतिप्राचीन काळापासून भारतात विविध प्रकारच्या उपासना पद्धती चालत आल्या आहेत. नवचंडी याग हा आदिशक्ती म्हणजेच जगन्मातेची उपासना करण्यासाठी केला जातो. ही आदिशक्ती या विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाला कारणीभूत आहे. सध्याच्या कलियुगात विनायक आणि चंडी उपासना या सर्वात शीघ्र फलदायी मानल्या जातात असे धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे. या यागाचा मुख्य उद्देश साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण करणे हा आहे. नवचंडी याग केवळ वैयक्तिक मनोकामना पूर्ण करत नाही, तर तो समृद्धी, शक्ती आणि धैर्य प्रदान करतो. जीवनातील विविध संकटातून सुटका मिळवण्यासाठी आणि आपल्या मनोकामना सिद्ध करण्यासाठी देवी उपासना हे एक अत्यंत प्रभावी अनुष्ठान मानले जाते. या पूजेमुळे केवळ भौतिक लाभच नव्हे, तर मन, शरीर आणि आत्मा यांची शुद्धी होते. तसेच परिसरातील वातावरण शुद्ध आणि शांत राहते. या यागाच्या फलप्राप्तीमध्ये केवळ आध्यात्मिक उन्नती, उदाहरणार्थ मोक्षप्राप्ती, मनशांती समाविष्ट नसते, तर आरोग्य, धनप्राप्ती आणि प्रयत्नांमध्ये यश यांसारखे भौतिक लाभही मिळतात. या व्यतिरिक्त हा याग सामाजिक सुसंवाद आणि एकतेची भावना प्रस्थापित करण्यासही मदत करतो, ज्यामुळे हे स्पष्ट होते की नवचंडी याग हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो एक सर्वसमावेशक आध्यात्मिक आणि भौतिक उन्नतीचा मार्ग आहे. त्याचे परिणाम केवळ वैयक्तिक स्तरावरच नव्हे, तर सामाजिक स्तरावरही दिसून येतात, जे वैदिक परंपरा केवळ पारलौकिक करण्यापुरती मर्यादित नसून ऐहिक जीवनातील सर्वांगीण करण्यासाठीही मार्गदर्शन करते हे दर्शवते. नवचंडी याग म्हणजे काय? नवचंडी याग हा दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठांवर आधारित एक महत्त्वपूर्ण विधी आहे. नवचंडी याग म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे दहा पाठ वाचून एका पाठाचे वहन करणे होय. दुर्गा सप्तातील देवी महात्म्य असेही संबोधले जाते आणि देवीला हा ग्रंथ अत्यंत प्रिय आहे. या ग्रंथामध्ये देवीचे महात्म्य आणि तिच्या विविध स्तुतींचे विस्तृत वर्णन आढळते. सप्तशती म्हणजे सातशे श्लोक आणि या ग्रंथांमध्ये एकूण तेरा अध्याय समाविष्ट आहेत. या तेरा अध्यायांचे वाचन शास्त्रशुद्ध पद्धतीने केल्यास साधकाला त्याचा अनुभव येतो असे मानले जाते. सर्व प्रकारचे अडथळे दूर करण्यासाठी आणि वास्तुशांतीसाठी हा यज्ञ केला जातो. या नवचंडीचे पारोहित्य करणारे श्री प्रशांत देवा जोशी, राहुल देवा मुळे, श्याम जोशी, सुयोग जोशी, विनायक जोशी आणि अनिल पुराणिक यांच्याकडून आपण माहिती घेऊ.
नमस्कार, मी प्रशांत भालचंद्र जोशी, मूळगाव बीड, हल्ली मुक्काम संभाजीनगर, छत्रपती नगर, छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी वास्तव्य आहे. आत्ता जो काही प्रश्न आहे तो फार आपण चांगल्या प्रकारचे विचारलेला आहे की नवचंडी का करावी, नवचंडी म्हणजे काय? तर नवचंडीचं महत्व असं आहे की जी काही आपली कुलदेवता असेल, ज्या कोणाची कोणाची महालक्ष्मी आहे, कोणाची भवानी आहे, कोणाची रेणुका आहे, आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याकडून घडावी आणि त्या सेवेमुळे आपल्यावर येणारे उद्भवणारे जे काही संकट असतील ते संकट दूर व्हावेत. ते आपल्या घरामध्ये असणारं जे काही पैतृक दोष असेल, पितृदोष असेल, तो सर्व दोष, वास्तुदोष असेल तो दोष निरसन व्हावा, आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त व्हावी आणि या ठिकाणी आपल्याबद्दल असणाऱ्या आपल्या घरातल्या प्रत्येकाला या ठिकाणी आपलं दोघांच्या मध्ये असणारं प्रेम निर्माण होत राहावं आणि या ठिकाणी कोणालाही आपल्याबद्दल क्लेश निर्माण होऊ नये. भगवती या ठिकाणी कलो चंडी विनायका हा कलियुगामध्ये जसं गणपती आणि देवीची सेवा ही सर्वश्रेष्ठ सांगितली, तात्काळ फल देणारी आहे. याकरता सर्वांनी अवश्य नवचंडी ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी वर्षातून एक वेळा अवश्य नवचंडी करावी. नवचंडीमुळे असणारे जे काही व्याप आहेत, जे काही दुःख आहेत, किंवा मनातून एखादी गोष्ट होत नसेल, घरामध्ये काही चिडचिड होत असेल, घरामधलं मनासर घडत नसेल, या गोष्टीला जे काही त्याच्यामध्ये असणारं त्याला काय म्हणतात की असणारं जे काही त्याच्या मागं असणारं कारण आहे ते कारण निरसन होऊन तुमच्या इच्छा परिपूर्ण होण्याला नवचंडीमुळे या ठिकाणी महत्व प्राप्त होऊ शकतं. यासाठी नवचंडी करावी.
मी विनायक रत्नाकर जोशी, मूळ गाव कन्नड, तालुका औराळा, सध्या संभाजीनगरमध्ये स्थायिक आहे आणि या ठिकाणी याज्ञिकी पौरोहित्य करतो. या ठिकाणी नवचंडीच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी प्रायचित्त विधान सांगितलेलं आहे. प्रायचित्त घेऊन या ठिकाणी देह शुद्ध करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गणपती पूजन पुण्यावाचन होतं. नंतर मातृका पूजनाची स्थापना केली जाते. मातृका पूजन नांदी श्राद्ध करून ब्राह्मणाला वर्णी दिली जाते. ब्राह्मण वर्णन झाल्यानंतर दिग्रक्षण पंचगव्य करून कुंडाची पूजा केली जाते. नंतर वास्तुमंडळ स्थापन केलं जातं. त्यानंतर या ठिकाणी योगिनी मंडळ स्थापन करून क्षेत्रपालाची भैरवाची स्थापना होती आणि मुख्य पीठ सर्वतो भद्रमंडल या ठिकाणी देवी स्थापन करून त्या ठिकाणी देवी यंत्र स्थापन केलं जातं. नंतर नवग्रहाची स्थापना होती आणि या ठिकाणी ईशान्य रुद्राची स्थापना होती. या ठिकाणी या तीन दिवसामध्ये देवीची राजोपचार पूजा केली जाते. देवीला विविध प्रकारचे या ठिकाणी अकरा प्रकारचे अर्चन केले जातात आणि अर्चन करून या ठिकाणी देवीची रोज संध्याकाळच्या टायमाला या ठिकाणी महाआरती होऊन भजन पूजन केलं जातं आणि सगळी नवचंडी आम्ही संगीतमय करतो. आणि हे झाल्यानंतर तिसऱ्या शेवटच्या दिवशी पाठाचा हवन करून या ठिकाणी त्याच्यात तर्पण, मार्जन, ब्राह्मण भोजन करून या ठिकाणी या यज्ञाची पूर्णाहुती करून वसोरधारा पूजन करून या ठिकाणी या यज्ञामध्ये या ठिकाणी आरती करून यजमानाला श्रेयोदान देऊन आशीर्वाद दिला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी तीन दिवसाचं नवचंडीचं या ठिकाणी कर्म सुरुवातीपासून तर तीन दिवसापर्यंत केले जातं.
या ठिकाणी प्रत्येक भाविक नवचंडीचे आयोजन करत असतो. या नवचंडीचं नेमकं हे काय महत्व, काय धार्मिक महत्व?
जय जगदंब. कलियुगातील पापक्षय व्हावा, आपल्या हातून जे नानाविध ज्ञाताज्ञात पाप घडतात त्या पापांचा क्षय व्हावा आणि भगवती जगदंबेची अखंडित कृपा प्राप्ती व्हावी, त्या कृपे करून आपले कर्म सन्मार्गाने सन्मार्गाने व्हावेत आणि त्या कर्माने देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत. ह्या कार्यासाठी, ह्या शुभकामनेसाठी ही नवचंडी यज्ञ जे आहे तो केला जातो. जय जगदंब.